आता आमची शरद जिंकलेली आहे, चला.
बालचा सुलतान आलेला आहे. हे बैलाचे मालक आकाश पाटील.
काय ज्याला ओळखत असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये याचं नाव काय आणि कोण आहे.
पुढचं तुमचं नियोजन काय आहे?
आमचं नियोजन भारी आहे. आज कोंड्या भाई आम्हाला.
कोंड्या बाई आहे का?
नमस्कार काय, आज आपण चाललो शर्तीना. तुम्हाला दाखवतो मी आता तिथं गेल्यावर डायरेक्ट, तर बघत राहा कंटिन्यू. चला बाय.
ऋतिक आलतं का झाडं बैर येतात.
का आला होता कल्लूला?
तर हाय गाईज, आता आम्ही अड्ड्यान आले. आता तुम्हाला मी सगळी बैला बिला दाखवतो, मस्त बघत राहा, कंटिन्यू करीत राहा.
ऋतिकला बोलताना ऋतिक बैराला मागतो, बैल मागवताना आता बोल आम्हाला इसर आणि थांब तुला करू.
बघा दाखवतो. आणि भाई भेटले आपला डबल. ए बैल धुले का आज?
चमकते ना तोंडात, चमकते तोंडात धुवून आणले वाटतं.
तोंडच धुवून आणलं होतं. ह्यो आपला बैल आहे सर्जा, आणि आपल्या सर्जा बरोबर आहे. काय रे याचं नाव आहे? वरदा.
तर काही तर काहीच काकडवालचा राजा. तर दादा आपली कुठली बायला?
बोकरपाडा.
कुठली का?
हा हे बाई.
नाव काय याचा?
शंभू.
शंभू का? मग आता कुठली काय नियोजन आहे पुढं?
पुढं काय चालू आहे आता बिनजोडचा आपला.
कुठल्या साईडला गाडी बोलाली?
दोन्ही साईड.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर काहीच बालचा सुलतान आलेला आहे.
टिचकी बघू शकता दाखल आहे उसरण्याच्या मैदानात. देवीचा पाड्याचे सागर हे बैलाचे मालक आकाश पाटील. तर काय बोलाल तुम्ही?
आता आमची शर्यत जमलेली आहे, आम्ही आता चाललो शर्यतीला.
शर्यत जमली का? तर दादा तुम्हाला शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
काहीच आपले अंबरनाथचे राहुल शेठ आलेले आहेत. हा कुठला बैल? चालेल. हेच सोनारपाड्याचा शंकर 50-50 हा सुद्धा दाखल आहे उसरण्याच्या मैदानात. काहीच आपल्या खेरण्याचा फायर फायर बैलाचे मालक यश माली. तर बोला, पुढचं तुमचं नियोजन काय आहे?
आमचं नियोजन भारी आहे. आज कोंड्या भाई आम्हाला.
कोणत्या बाई आहे का? कुठल्या साईडला गाडी बोलाल?
हा, दोन्ही साईडने बघू.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. आमचा शंभू.
हा शंभू छोटा. तर गाईज उसरण्याचे मैदान उसरलीचा सर्जा सुद्धा दाखल आहे. तर बघूया याचा नियोजन कसं आहे. तर दादा काय बोलाल, तुमचं नाव काय?
माझं रोशन ठाकूर नाव आहे. मी उसरलीच आहे.
हां.
आणि आमचा बैल सर्जे आहे आणि एक पिस्टन.
सर्जे आहे. हा का? हा सर्जा का?
हा, ह्यो सर्जे आहे आणि तो पिस्टन आहे.
हा, तर गाईज यो पिस्टन आहे, याच्यासोबत पालणार आहे. तर कसा नियोजन आहे तुमचा शर्तीचा?
नियोजन एकदम टाईट असतं आमचा दर फेरीला.
हां.
काही कारणास्तव आमचा बैल किती दिवस मैदानात आला नाही. आज आम्ही लई दिवसातून त्याला मैदानात आणले.
हां.
आणि हे त्याचं शानकार आहे.
ते हे तुमचं कोण, हे तुमचं पार्टनर का?
ते शानकारला.
तर काय दादा तुम्हाला शुभेच्छा असतील तुमच्या शर्तीसाठी.
धन्यवाद धन्यवाद. चला.
म्हात्रे चिंचपाडा.
दोन्ही काले.
आता आपल्याला आपला भाई भेटले, तो पण युट्यूबर आहे.
हा.
या भाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सांग ना.
अंश पाटील ब्लॉग्स यूट्यूबला नाव आहे असा आणि इंस्टाला अंश ब्लॉगर 9929 नाव आहे. नक्कीच बाई या करा आणि फॉलो करा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब भाईला करून टाका आणि भाईला लवकरच वरती जाऊ दे. भाई पण खूप मेहनत करतो, आपल्यासारखाच आहे.
चला मग आता आपली बाई शर्यत येणार आहे. बैला आता सुट्टीला आमची पण लवकर गेले, खालती गेले.
तुमची शरद गेले का? सरवाल्यांची गाडी आहे आणि जिंकलेली आहे. कसं वाटतं? आणि आपला ब्लॉगर डबल आलेला आहे परत.
काय ज्याला ओळखत असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये याचं नाव काय आणि कोण आहे.
त्या सीझनच्या अगोदर चौथा गुलाल यांना भेटलेला आहे आणि अभिनंदन तुमचं. चला भेटू आपण नंतर. चला तर खूप शर्ती जमलेले आहेत. मिसाईल आणि वकीलची पण शर्यत जमले. बघा तुम्ही, तुम्हाला शरद दाखवा. काय सांगतोस शरद जी का? अभिनंदन तुम्हाला. दाखवतो नंतर, डबल येतो. नमस्कार नमस्कार शरद जी. आपला 11-12 शिवराज पण बघायला भेटल. कुठले आहेत? आकडं किती कोणी शर्ती आल्यात लागोदर? काय नाव आहेत आणि परत करायचे का तुम्हाला पुढच्या शर्ती आहेत? तुम्हाला ऑल the best आणि डबल असंच जिंकत राहा. चला भेटू परत. हे बघा न्यावालीवाले परत परत भेटले.
झालेला आहे गुलाल पाहिला गुलाल झाला आताशी.
गुलाल झाला का? कधी? कुठे आहे बैल? तिथे आहे ना? चला चला बैल दाखवतो.
घरची गाडी आमची नावली.
तुम्ही आपल्या कलंबोरीच्या अड्ड्याची व्हिडिओ असेल त्याने तुम्ही बघले असेल ना. आता परत ते त्या दिवशी आपली शरद झाली नाही कारण की पाऊस लय पडला. आज शरद झाली आहे लवकरच. हे बघा तुम्ही, ही घरची गाडी आहे. त्या दिवशी फक्त एकच होता, त्या दिवशी आज होता ना, त्या दिवशी घरची गाडी नव्हती. आज डायरेक्ट घरची गाडी घेऊन लवकरच गुलाल घेतले आणि बघा तुम्ही कसं माखले. चला आता आपली पण शरद जमलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी शरद आपली पण. हे बघा, हे आपलं बैल आहेत. काय
हो का दिलीप सुटला, ती सुटली दिलीप शेटची गाडी लेट सुटली.
आता आमची शरद जिंकलेली आहे. चला आता आपली शरद जिंकलेली आहे.
कुमारदादा सावरे सुटल्या बघा, गाड्या माहितीवर लक्ष द्या. कारण एक बिंदू जात आहे, सोडला जाईल. हा तुम्हाला आणि सकाळी आम्ही पुकारलेले. अरे बिंजोडचे उदराचे मानकरी गावदेव प्रसन्न हनुमान प्रसन्न भावेश अशोक जाधव.
आता आमची शरद जिंकलेली आहे आणि आता आम्ही डायरेक्ट सगळे घरी जाऊ. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.